श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 23. चांभाराची भेट. अकृत्रिम आनंदाचा संचार. एका गावात सर्वज्ञ पानपोईजवळ बसलेले होते. त्यावेळी एक चांभार जोडपे बाजारात गेले होते. घरी परतताना ते त्याच रस्त्याने तेथपर्यंत आले. चांभाराने सर्वज्ञास पाहिल्यानंतर साष्टांग दंडवत केला. श्रीचरणा लागला. आपली पानाची चंची सोडली. सर्वज्ञांना सुपारी दिली. पानाचा विडा करून दिला. तेवढ्यात मागून चांभारीण आली व त्याला म्हणाली, उठत नाहीस का? गावाला जाऊ. त्याने म्हटले, थांब थांब. तिने थोड्या थोड्या वेळाने पुन्हा तसेच 3 वेळा म्हटले. तिन्ही वेळा त्याने पण तसेच उत्तर दिले. शेवटी तिने त्याला निक्षून विचारले, तू येत नाहीस का? त्याने ठामपणे म्हटले, नाही येत. यावर ती प्रक्षुब्ध होऊन म्हणाली, तर मग माझ्या कपाळीचं कुंकू काढ. तोही जिद्दीने पेटून म्हणाला, काढेल जा. तिने म्हटले, यास कोण साक्षीदार? त्याने सर्वज्ञांकडे हात दाखविला. तिने सर्वज्ञांना विचारले, देव हो, तुम्ही साक्षीदार आहात का? सर्वज्ञांनी श्रीमुकुटानेच होकार दिला. मग ती गेली. सर्वज्ञ श्रीमुखाचा विडा बाहेर टाकत असताना त्याने चटकन पुढे आंजोळी ओढवली. तो विडा भक्तिभावपूर्वक प्रसाद म्हणून घेतला. त्याला सर्वज्ञांच्या कृपा प्रसादाने अकृत्रिम संचारी आनंद येऊ लागला व अंगी विद्या सामर्थ्यही बांधले. त्यामुळे त्याचे देहभान हरपून मी कोण व कोठून आलो हे सर्व तो विसरला आणि तेथून निघाला. समाजात ईश्वर पुरुष म्हणून मान्यता पावला. अशा प्रकारे विचरत विचरत अंबेजोगाईस आला. ते नगर यादव सेनापती खोलनायक यांचे होते. तेथे ईश्वर पुरुष म्हणून त्याला घरोघरी आदराने जेवायला नेत. एके दिवशी त्या पुरुषाच्या गावचे चांभार त्या नगरात बाजाराला आले. त्यांनी म्हटले, अरे हा तर आपल्या गावाचा चांभार, येथे देव कसा काय झाला? याने तर पुरा गाव विटाळला. असे ते चांभार एकमेकांशी बोलू लागले. ते शब्द सर्वांनी ऐकले. त्यावेळी त्या नगरात जगडदेव व वीजदेव असे न्याय देणारे दोन अधिकारी होते. त्यांना न्याय देण्यासाठी बोलवले. त्यांनी त्यांच्या ग्रंथाद्वारे असा निर्णय केला की याला भाजलेल्या चुनखड्यामध्ये बसवा व वरून पखालीने पाणी सोडा. त्यांनी त्या पुरुषाला तसेच केले. तेव्हा तेथे जमलेली गर्दी पाहून एक जण विचारू लागला की ही गर्दी कशाची आहे? यावर गर्दीतून कुणी त्यास उत्तर दिले की त्या पुरुषाला तशा तऱ्हेची शिक्षा दिली. यावर विचारणाऱ्याने लगेच त्यांच्या खंडनासाठी प्रश्न केला, अरे तुम्ही त्याला काय शिक्षा कराल? तो तर पलीकडे खेळत आहे. त्याच्या गळ्यातील माळ सुद्धा सुकली नाही. सर्वज्ञांकडून ही लीळा श्रवण केल्यावर महादायसाने विचारले, जी जी शिक्षा देणाऱ्याला त्या पापाचे कोणते फळ मिळाले? सर्वज्ञ म्हणाले, त्यांचा निर्वेश झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.